अलिबाग तालुक्यातील समुद्र किनाऱ्याची स्वच्छता यांत्रिकी पद्धतीने करण्यात येणार असून त्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण मंडळाने पुढाकार घेतला आहे. अलिबाग तालुक्यातील समुद्र किनाऱ्यावर स्वच्छता करण्यासाठी जर्मन बनावटीच्या पामटेक कंपनीच्या तीन अत्याधुनिक बीच क्लिनिंग मशीन्स उपलब्ध करून देण्यात आल्या. त्याचे वाटप अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते बुधवारी दिनांक 31 जुलै रोजी संबंधित ग्रामपंचायतींना करण्यात आले. या मशीन्स ट्रॅक्टरच्या साहाय्याने समुद्रकिनारी वापरता येणार असून किनाऱ्यावरील रेती चाळून त्यातील कचरा जमा करण्याचे काम केले जाणार आहे. अलिबाग येथील पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, अतिरिक्त जिल्हाधिकारी सुनील थोरवे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, उपजिल्हाधिकारी डॉक्टर रवींद्र शेळके, पाणी व स्वच्छता विभाग उपमुख्य कार्यकारी अधिकारी शुभांगी नाखळे, अलिबाग पंचायत समिती गट विकास अधिकारी दाजी दायंगडे, ग्रामपंचायतीचे सरपंच व विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. समुद्रकिनारी मोठ्या प्रमाणात कचरा पडल्याचे नेहमीच दिसून येते. शासकीय कार्यालये, सामाजिक संस्था, संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून समुद्रकिनारी स्वच्छता मोहीम राबवून किनारे स्वच्छ करण्यात येतात. मात्र हे प्रयत्न अपुरे पडत आहेत. ही बाब लक्षात घेऊन महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियामक मंडळाने समुद्र किनाऱ्याच्या स्वच्छतेसाठी पुढाकार घेतला आहे. अलिबाग तालुक्यातील समुद्रकिनारी स्वच्छतेसाठी पामटेक कंपनीची जर्मनी बनावटीची तीन मशीन उपलब्ध करून दिल्या आहेत. बुधवारी या मशीनचे हस्तांतर पहिले मशीन अक्षी नागाव रेवदंडा, दुसरे मशीन वारसोळी थळ नवेदार नावगाव, तिसरे मशीन किहीम आवास सासवणे या ग्रामपंचायतींना देण्यात आले. यावेळी आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते किहीम ग्रामपंचायतीचे सरपंच प्रसाद उर्फ पिंट्या गायकवाड, उपसरपंच मिलिंद पडवळ, ग्रामसेवक वणवे, सामाजिक कार्यकर्ते सुदेश सावंत, नदीम अत्तार यांनी समुद्रकिनाऱ्याची साफसफाई करणाऱ्या जर्मन बनावटीचे मशीन स्वीकारले.
पेणला कंपनी आहे बलदेव इंजिनिअरिंग, त्याकडनं आपण हे ट्रॅक्टर घेतलेलं आहे. आणि ही जी ट्रॉली आहे ही आपण जर्मनीवरनं बीचटेक कंपनीकडनं आपण ही इम्पोर्ट केलेली आहे. आपण गेले 20 वर्ष या मशीन्स आपण पूर्ण भारतभर सप्लाय करत आहोत. फक्त गुजरात आणि गोवा सोडून बाकी सर्व स्टेट्समध्ये आपण या सप्लाय केलेल्या आहेत. 40-45हून अधिक मशीन्स आपण सप्लाय केलेल्या आहेत अजूनपर्यंत. तर या पूर्ण मशीन्समध्ये प्लीज चालू करून दाखवा.
First point of contact जो कमी सँडला आणि डेब्रिसला, वेस्टला होतो तो म्हणजे हा पिकअप व्हील. हा रोटरी व्हील आहे, गोल गोल फिरतो आणि हा सर्व वेस्ट आहे हे पूर्ण स्पिनिंग बेल्टवरती टाकतो. याला म्हणतो आपण स्पिनिंग बेल्ट. हे जे पिकअप व्हील आहे, रोटरी व्हील, हे 30 सेंटीमीटर आतपर्यंत जातं. 30 सेंटीमीटर आतपर्यंत जाऊन तुमचं जे वेस्ट आहे, कालांतर वर्षानुवर्ष हाय टाईडमुळे खाली एक लेअर बनलेला आहे कचऱ्याचा, तो सगळा आपण क्लीन करू शकतो. त्याची डिगिंग डेप्थ किती खोलवर आपण करणार आहोत त्याची आपण या हायड्रॉलिकने आपण ॲडजस्ट करू शकतो. तर तुम्ही आता पिकअप व्हील चालू करा. फक्त फक्त हायड्रॉलिकने उभं. येस, सो हे हायड्रॉलिकली ऑपरेटेड ऑपरेशन्स आहेत या. लिव्हरवर आहे. सर, जर का थोडक्यात सांगायचं तर जर का वेट सँड असेल, ओली ओली सँड असेल तर आपण वरच्या वरती क्लीन करतो.
ओके.
जर का सॉफ्ट सँड असेल, ड्राय सँड असेल तर आपण 30 सेंटीमीटर खालपर्यंत जातो. या कन्झ्युमेबल्समध्ये येतात. जसं आपण ऑपरेट करतो, आपल्या ऑपरेशनवरती याचं कन्झ्युमेबल्स हे डिपेंड आहे. जसं ऑपरेशन इफिशियन्सी, किती प्रमाणात वेस्ट आहे, त्या प्रमाणावरती हे आपलं चेंज करतो आपण. हे सिंगल टोटल 40 टाईन्स आहेत, हे सिंगल आपण इंडिव्हिज्युअली रिप्लेस करू शकतो. ओके, त्याच्यामध्ये आपण टूलकिट बॉक्स देणार आहोत. त्याच्यामध्ये काही एक 8 एक टाईल्स आपण त्याच्यामध्ये तुम्हाला एक देत आहोत. हो, आणि 20 mm, सॉरी, साईज आहे.
म्हणून मी बघ
या 2 सेंटीमीटरपेक्षा जास्त कुठलाही ऑब्जेक्ट असेल हा पाठीमागे कनेक्ट होतो.
ओके.
आणि बाकी सगळं 2 सेंटीमीटर आत खालील जो साईजचा ऑब्जेक्ट आहे तो चालून खाली पडतो.
ओके.
ते दोन दोन वेळा हा चालला जातो, वरनं आणि एक खालनं.
ओके.
दोन वेळा चालला जातो. परत पाठीमागे आपण जर का बघाल तर इकडे असे रबर फ्लॅप्स दिलेले आहेत. सो that कुठलं पण वेस्ट आलं तर ते बाजूला पडणार नाही स्पिनिंग बेल्टच्या.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी अब्दुल सोगावकर, अलिबाग. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.